नमस्कार, तर आज आपण बघूया की फक्त ₹2000ची SIP करून आपण 50 लाखापर्यंत कसं काय पोचू शकतो. तर मग इथे आपण एका कॅल्सीद्वारे बघूया. इथे आपण ₹2000 टाकूया आणि पिरियड आपण एक पहिला 10 वर्ष ठेवूया, की बघूया की 10 वर्षामध्ये किती कॉर्पस तयार होतं. इथे रिटर्न आपण 13% घेऊया आणि ही SIP आपण दरवर्षी 500 रुपयाने टॉपअप करायची. म्हणजेच आता ₹2000 आहे, तर नेक्स्ट इयरला तुमची ती SIP होणार ₹2500. सो अशा पद्धतीने जर तुम्ही इन्क्रीज करत राहिला तर 10 वर्षामध्ये तुमचं कॉर्पस ₹8,88,000 बनतं. तेच जर आपण एक 15 वर्ष केलं तर तुम्ही बघू शकता की ₹22,91,000 तुमचं कॉर्पस बनतं 15 वर्षामध्ये. तेच जर आपण 20 वर्ष केलं तर तुम्ही बघू शकता की 50 लाख रुपयाचं तुमचं कॉर्पस पूर्णपणे तयार होतं आहे. तर मग ही SIP तुम्हाला लवकरात लवकर स्टार्ट केली पाहिजे, जेणेकरून तुम्ही तुमचं कॉर्पस लवकरात लवकर कंप्लीट करू शकता. जर तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. धन्यवाद.